मला म्हणजे मलाही माहिती नाहीये, तर आपण कोण?
आम्ही कोण?
हा.
डोळे बंद करून मनाच्या डोळ्यांनी पहा, साक्षात परमेश्वर दिसेल तुला.
हम्म.
उघड्या डोळ्यांनी बघण्यासारखं तुझं पुण्य अजून तेवढं संचित झालेलं नाही. मी मी बाबा रंगराज, अहम ब्रह्मास्मी.
बाबा रंगराज. बरं, तुम्ही तुम्ही कुठे राहता? याच घरात राहता की अजून कुठे?
परमेश्वराचा वास सगळीकडे असतो. प्रत्येकाच्या मनात मी आहे, परंतु माझं स्थान माझा आश्रम आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही आश्रमात असता तर?
माझाच आश्रम आहे.
ओ अच्छा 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 अच्छा, तुमचा आश्रम आहे. वा. आणि मग आम- आम्हाला भेटत असता तुम्ही अधूनमधून?
परमेश्वराच्या भेटीसाठी तुम्हाला त्याच्या पायाशी जावं लागतं.
हा.
आज तुमचा योग आहे म्हणून मी साक्षात इथे आलेलो आहे तुमच्या भेटीला.
वा वा. पायाशी जावं लागतं म्हटल्यानंतर पटकन पाया पडून घेतो तुमच्या.
अहम ब्रह्मास्मी.
वा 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 वा. तर अशी सगळी ही माणसं आहेत, हे हे एक देव आहेत त्यातले, आणि आपण या सगळ्यांना भेटलेलो आहोत.